रामफळाची एक गोष्ट आहे बघा. झालं असं की मी आदल्या दिवशी रामफळ खायला असंही विचार करत होते की रामफळ खायला पाहिजे. माझ्या बाळाने आणखीन रामफळ खाल्लं तर नाही का, मी असा विचार केला की बाळाला आहे ना रामफळ आणेल आणि देईल खायला. पण गंमत अशी झाली की जेव्हा मी ताईकडे गेले माझ्या, तर तिच्या घरी रामफळाचं झाड आहे. तर आम्ही सहज बोलत बसलो आणि वरून पटकनी रामफळ पडलं खाली. तर असं म्हणजे मला असं वा हेच वाटत नव्हतं. खायचं तुला? देऊ देऊ फोडून देऊ? अच्छा, <laughs> पिल्लूला आमच्या फोडून देते रामफळ. हा किती मस्त आहे. <laughs> कमेंटमध्ये जय श्रीराम नक्कीच लिहा. धरा. <laughs> मस्त.